लास्ट टाइम बरोबर झालं होतं, बट आउटर टीम थोडा लेट आल्या, त्यामुळे उशीर झाला, बट माफी मागतो. आणि फायनल मॅच मध्ये player of the match Shubham Lokhande. शुभमने एक चांगली कामगिरी केली. सो शुभमला हे वॉच, शुभमला मात्र फायनल मॅच मध्ये प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार आणि हे वॉच, त्यानंतर कॅश प्राइज देखील. वेल प्लेड शुभम. ते वॉच यासाठी दिले की तुम्ही नेक्स्ट टाइम मॅचला लवकर पोचा, त्यामुळे वॉच दिलं. ही कॅप पण आहे. शुभमकडे दोन कॅप सेम कलरचे झालेत. त्यानंतर ही टी शर्ट पण आहे. त्यानंतर बेस्ट फिल्डरकडे आपण वळूयात. बेस्ट फिल्डर मी विनंती करेल
अरे ये ना पुढे ना. अरे पोरं पण आता घरी. आशिष खंड घे चल.
आशिष यांना विनंती करेल की बेस्ट फिल्डरची ट्रॉफी आणि cash prize. Best fielder Rakesh Paul. Rakesh Paul खूप चांगली फिल्डिंग केली, ज्याने खूप चांगल्या बाउंड्रीज अडवल्या.
बदू त्या ह्याला आपल्या ह्याच्या नाव एक कुठे तिकडे चाललाय, ह्याचं नाव काय?
राकेश पौल एक चांगले हार्ड हिटर आहेत. विकी, तुम्ही पण इकडे सर्व लांब जाऊ नका.
तुझी पोरं कुठे आहेत?
बेस्ट बॉलर, बेस्ट बॉलरसाठी पण ट्रॉफी आणि कॅश प्राईज आहे. विकी यांना विनंती करेल की त्यांच्या हर्षितने अशा सिच्युएशनला बॉलिंग केली की तिकडे एक्स्ट्रा पण त्याने टाकलं नाहीत आणि खूप बॉलिंग केली. एक ठाण्याचा युवा खेळाडू आहे हर्षित. सो वेल प्लेड हर्षित आणि हर्षितने खूप चांगली बॉलिंग केली. तिथे एक्स्ट्रा जर टाकले असतं तर मॅच थोडी रंगली असती, बट हर्षितने खूप चांगले कंट्रोल ठेवली बॉलिंगवर. त्यानंतर बेस्ट बॅटर बेस्ट बॅटर मी विनंती करेल केतन यांच्या हातातून बेस्ट बॅटरचा पुरस्कार,
इथे ट्रॉफी घे.
ट्रॉफी आणि कॅश प्राईज, ज्याने खूप चांगली बॅटिंग केली आणि नेहमीच म्हणजे खूप वर्षापासून त्याला पाहिलं, खूप चांगला खेळ केला. अल्पेश जोशी. आता अल्पेश बोलतोय की मीच टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आणि मीच बॅटर, बट अल्पेशने मग जम्बो असेल, अनेक व्यावसायिक गटात अल्पेशने खूप चांगलं क्रिकेट खेळलाय आणि आता थोडं कमी क्रिकेट केलंय, बट खूप चांगल्या लेवलला अल्पेश जोशी क्रिकेट खेळलाय.
तुषार,
सो अभिनंदन अल्पेश, एक शांत खेळाडू.
द्वितीय लिहिलंय बघ असं येड्यानी.
त्यानंतर आपण प्लेअर ऑफ the सिरीजकडे वळूयात.
प्लेअर सिरीज आता देतोय,
पहिले सेकंड प्राइज द्यावा, त्यानंतर सिरीज देऊया. सेकंड प्राइज द्वितीय क्रमांक
सर्व झाल्यानंतर दे.
संकल्प चषक द्वितीय क्रमांक एकतीस हजार व ट्रॉफी, एकतीस हजार पाचशे पंचावन्न व आकर्षक ट्रॉफी.
हा घे ना, घे ना, त्याचं नाव घे ना. अरे थांबे थांब, एक मिनिट थांब.
कैलासवासी देवेंद्र पेंढारकर मोंडू यांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी आणि द्वितीय क्रमांक संकल्प बॉईज, ज्याने खूप चांगला खेळ केला आणि
बाकीची पोरं कुठे?
ऑल ओव्हर संकल्प बॉईजने
तुझा त्यांच्याबरोबर ये, याला पण घे मध्ये.
संकल्प बॉईज
थोडीशी गॅप दे ना.
चांगला खेळ केला, अभिनंदन.
ये ना, ये ना, मध्ये ये ना. ये त्याला घ्या, मध्ये घ्या.
टीम संकल्प बॉईज अभिनंदन, एक चांगला खेळ केला संकल्प बॉईजने आणि स्थानिक गटातून फायनलला जात असताना संजय बॉईजला पण धक्का दिला आणि सेमीफायनल पण खूप चांगली रंगली. त्यानंतर Player of the series कडे आपण वळूयात. खूप चांगली ट्रॉफी आहे प्लेअर ऑफ the सिरीजची ट्रॉफी आणि सायकल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे सायकल इथे ठेवले आमचे विशाल राहुल आणि त्यांच्या सचिन यांच्या हातातून. Player of the series
ते नाही, ह्यांनी वाजे नाही, ह्यांनी दिले. रुपेश वाजे, रुपेश तर्फे हे आहे.
Rupesh Waje यांच्यातर्फे ही सायकल आहे.
अरे ती लिस्ट कुठे आहे?
रुपेश सांगतात की मी पण जसा फिट आहे, त्यांनी सर्वांनी फिट राहा.
अल्पेश
आणि player of the series no doubt Shubham Lokhande, ज्याने बॅटिंग, बॉलिंग आणि शुभम बोलत होता कुठेतरी टीम जिंकत नव्हती आणि सेमी क्वार्टर हा प्रवास मागील दोन तीन वीक मध्ये मुकेश रॉयलचा राहिला होता. बट करण सोडाने पण चांगली स्माईल केली की आम्ही फायनलला गेलो आणि फायनल जिंकलो. चांगली कामगिरी केली, खूप चांगला खेळ केला शुभमने. ऑल ओव्हर टुर्नामेंटमध्ये एक चांगले खेळाडू आहेत आणि
एक राऊंड एक राऊंड एक राऊंड
संकल्प चषकामध्ये प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार शुभम लोखंडेने एक अफलातून बॅटिंग आणि बॉलिंग केली. शुभम मागील दोन तीन वीक कुठेतरी प्रयत्न करत होते की टीम जिंकत नव्हती, बट सेमीफायनल, क्वार्टर फायनल आणि टीम जिंकते त्याबद्दल आणि ऑल ओव्हर टुर्नामेंट विषयी सायकल भेटते त्याबद्दल.
टुर्नामेंट तर काय नाही, टुर्नामेंट चांगलीच आहे, फक्त थोडीशी लवकर झाली पाहिजे होती. अ, बाकीच्या टुर्नामेंट पण सुटतात आहेत. टुर्नामेंट टॉप क्लास आहे आणि सिरीज भेटते, चांगलं वाटतंय. आणि बाकी काय, आमचे पोरं सगळे चांगले खेळले, हारलो काय तर तो गेम
आणि कुठेतरी टायटल होत नव्हतं, बट टायटल जिंकले त्याबद्दल
आता कुठे होत नव्हता, आता काय थोडा चुक्या होत होता, आता थोडा कमी कव्हर करायचा प्रयत्न करू.
खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि खूप चांगला खेळ केला शुभमने, अभिनंदन.
सागर बोलतो हे तू फायनलच्या अगोदर हे पहिला वा- आभार मान पहिला, आता वाट लागली.
हे सर्व आमचे ऑफिशियल्स मान्यवरचा आपण इकडे पहिला त्याने आम्हाला सहकार्य केले श्री भालचंद्र आंबुरे साहेब, त्यानंतर सागरा ग्लोबल लॉजिस्टिक, शैलेश गुराव, आशिष मारे, त्यानंतर मायकल डिसा, कैलासवासी देवेंद्र पेडरकर यांच्याकडे देखील त्या ट्रॉफीज आहेत. त्यानंतर किरण माने, महेश सावंत, संदीपजी ढवळे, जय जवान गोविंदा पथक प्रशिक्षक, त्यानंतर रुपेशजी वाजे,
सायकल दिली ती आता सायकल दिली.
रुपेशजी वाजेने जी सायकल प्रोव्हाइड केले, त्यानंतर सुदर्शन हॉटेल, रुपेशजी हेगडे, सागर साळुंके,
दिनेश गोसावी.
दिनेश गोसावी, प्रशांत सूर्यवंशी, योगेशजी मोहिते, साई कृपा स्नॅक्स कॉर्नर ज्यांनी आपल्याला स्नॅक्स दिले, त्यानंतर राजेशजी हेगडे, तेच सुदर्शन हॉटेलचे आपले सहकार्य, त्यानंतर अभिषेक शिंदे, मनोज सकट, सनी चोपडा, Sankalp boys cricket club, त्यानंतर कैलासवासी वैशाली विलास बाटक्के यांच्या स्मरणार्थ देखील माननीय श्री कमलेश पालव यांनी देखील आपल्याला सहकार्य केलं गेलं. त्यानंतर कैलासवासी शंकर
पाचशे रुपये जे दिले
नारकर यांच्या स्मरणार्थ जे सामनावीरासाठी पुरस्कार कॅश प्राईज होतं. त्यानंतर साईराम गोविंदा पथक, राकेश सावंत आणि सर्व गोविंदा पथकने जे आम्हाला सहकार्य केलं आणि संपूर्ण संकल्प बॉईजसाठी एकदा टाळ्या वाजवा की त्यांनी सकाळपासून मेहनत घेत होती.
ते झालं ते झालं. जॉली क्रीडा मंडळ
आणि थोडा सर्व जॉली क्रीडा मंडळ नेहमीच सॉलिड बॉईज, नावातच सॉलिड आहे.
बॉय
माफी मागतो की थोडा उशीर झाला, बट नेक्स्ट टाइम आपण लवकर करण्याचा प्रयत्न करूयात. सो आता final match, champion is always champion. जे चॅम्पियन झाले संकल्प चषक पाचवं पर्व ज्यांनी जिंकलं बाबू इलेव्हन मुकेश रॉयल चेंबूर, ज्यांनी खूप चांगला खेळ केला. तब्बल एकावन्न हजार पाचशे पंचावन्न कॅश प्राईज आणि आकर्षक अशी ट्रॉफी.
सर्वांनी या ना.
अजित साहू आणि त्यांची संपूर्ण टीम, शुभम, करण, हर्षित,
ए ये ना बजू, ये ना पाटील. हा ना देतो ना.
एक चांगला खेळ केला टीमने. ऑल ओव्हर अक्षय म्हात्रे, त्यानंतर केसर सोनारची पण चांगली बॉलिंग होती. करण सोडा, ऑल ओव्हर टीमने, टीमच्या एफर्ट शिवाय तुम्ही कुठलीही टुर्नामेंट जिंकू शकत नाही, टायटल जिंकू शकत नाही. आणि
त्याला पोलीस बोलू.
आणि संकल्प चषकाची पाचवं पर्व ज्याने नावावर केलं टीम बाबुल मुकेश रॉयल चेंबूर, अभिनंदन.
हे त्यांना दे. आणि हे बाजूचं बाकी काय, कुठे गेला परी?
वेल प्लेड, अभिनंदन टीम बाबुल मुकेश रॉयल आणि सर्वांचा आभार. सो पाचवं वर्ष असंच पुढे गेलं आणि सहाव्या वर्षात नक्की भेटूयात. तदपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट. Thank you.